कारोबार सुरू झालेला आहे टुर्नामेंटमधून तर असे लोकांवर आपण वॉच ठेवला नव्हता आणि काल आपण एक इथे जे कस्टमर होता ज्यांनी यांना पैसे पाठवून सट्टा लावला होता त्याला ताब्यात घेऊन आपण चंदनजिरा पोलीस हद्दीमध्ये एक गुन्हा एफ आय आर दाखल झाला होता त्याचे पुढील तपासमध्ये असा सापडला की हे जे सगळे लोक आहे हे, हे मोबाईलवर सट्टा घेत होते आणि यांचे जर आपण टेक्निकल वर्कआउट केलं तर सगळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बसून यांचे धंदे सुरू होते तर त्याप्रमाणे लगेच टीमला तिथे रवाना करून आपण तिथे रेट टाकली आणि तिथून आपण चार बुकीला अरेस्ट केलेलं आहे ज्यामध्ये गोविंद गुप्ता सचिन जैन विशाल बनकर आणि संतोष लहाने असे चार बुकी आहेत त्यांना आपण ताब्यात घेतला त्यांचेकडून मोबाईल लॅपटॉप आणि गाडी असा एकूण मिळून आठ लाख त्रेपन्न हजारच्या मुद्देमाला आपण जप्त केलेला आहे आणि सिन्स हे बेलेबल ऑफेन्स आहे तर यामध्ये त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आपण करणार आणि त्याचप्रमाणे नवीन कायद्यामध्ये प्रोसीड्स ऑफ क्राईम याला फ्रीज करण्याची तरतूद आहे तर त्याचा वापर करून आपण हे सगळे लोकांच्या बँक अकाउंट तपासून यांनी सट्टाचे व्यव कारोबारमधून जेवढे पैसे उपास केलेला आहे ते सगळ्या आपण कोर्टाची परवानगी घेऊन फ्रीज करत आतापर्यंत एवढ्या आरोपी तपास झालेला आहे आणि आपण यांचे पुढचे तपास करू आणि यांच्या ज्या नेटवर्क सापडला मोबाईल आहे सा लॅपटॉप आहे त्याच्या फॉरेन्सिक अनालिसिस करून आपण जर अजून आव आरोपी सापडले तर त्यांचे पण कारवाई आम्ही जालना पोलीस मान्य विधायक अर्जुन तारंगीत प्रश्नसभा एक पोलीस कोपर आरोप होत आहे तो काय विधानसभாக்கு इसका अहवाल भेजा करंगा क्या सर विधानसबाला आपण स्वतः नोमाल नाही पाठवतो जेमा ते विचारते तर आपण पाठवतो तर जे प्रश्न तुम्ही म्हणताय आमदार साहेबांनी उपस्थित केला होता त्याचं जे शासननी जवाब आहे ते आपण पाठवला हो आहे सर आकी शकते तो शक्य नाही तो आप आप प्रयत्न सुरू असते आणि जेमा ते प्रश्न उपस्थित झाला होता आयपीएलला सुरुवात झाले दोन तीन दिवस झाला होता तर हे असा म्हणजे इमिडिएट कोणी आपण गेला आणि आरोपी सापडत आहे असा होत नाही आपण प्रॉपर वर्कआउट केला त्याला टेक्निकल काही गोष्टी पण लागते याच्यामध्ये सो दॅट एक वॉटर टाईट केस आपण तयार करू शकतो त्याचे बरेच लिंक्स असते आणि आता कोणी फिजिकल ना घेता मोस्टली हे मोबाईल आणि ऑनलाईन सुरू आहे तर त्यासाठी पुलीसला थोडा वेळ लागला आपण प्रॉपर वर्कआउट केला आणि जेव्हा असा शॉर झाला की रेट सक्सेसफुल होणार तर आपण रेट टाकेल सर